स्मृती पलाश आणि त्यांचं पोस्टपोन झालेलं लग्न इंस्टाग्राम एक्स रेडिट आणि ऑफिस या सगळ्यांना बचत गटाच्या व्हॉट्सॲप ग्रुपचा फील देणारा विषय कारण या न झालेल्या लग्नाबद्दल प्रत्येकाकडे स्वतःची थिएरी आहे आता या थेऱ्या कमी पडत असतानाच काही स्क्रीनशॉट्स व्हायरल होत आहेत या कठीत स्क्रीनशॉट्समधून पलाश एका मुलीशी चॅटिंग करत असल्याचा तो स्मृतीसोबत चीट करत असल्याचा दावा करण्यात येतोय थोडक्यात इंटरनेटवर बिग बॉस सुरू झालंय पण या सगळ्या चर्चा सुरू कुठून झाल्यात नेमकं काय घडले आणि काय घडल्याचं सांगण्यात येतंय आहे पाहूयात या व्हिडिओमधून नमस्कार मंडळी तुम्ही पाहता तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज चॅनल तर चला रविवारी तेवीस नोव्हेंबरला सांगलीत भारतीय क्रिकेट टीमची व्हाईस कॅप्टन स्मृती मानधना आणि म्युझिक कंपोजर फिल्म मेकर पलाश मुच्छलचं लग्न होणार होतं सगळी तयारी सुद्धा जोरदार झालेली लग्नाला कोणते पाहुणे येणार याची चर्चा होती संगीत जोरात झालं हळदसुद्धा धडाक्यात पार पडली पण रविवारी दुपारी फेरे होण्याच्या आधी स्मृतीच्या सांगलीच्या फार्म हाऊसमध्ये एक ॲम्ब्युलन्स दाखल झाली आणि त्यातून स्मृतीचे वडील श्रीनिवास यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक आला असून त्यांची तब्येत जोपर्यंत ठीक होत नाही तोवर स्मृती आणि पलाशचं लग्न अनिश्चित काळासाठी पोस्टपोन करण्यात आलाय जोवर आपले वडील आपल्या बाजूला उभे राहत नाहीत तोवर आपण लग्न करणार नाही असा निर्णय स्मृतीने घेतलाय असंही बातम्यांमधून सांगण्यात आलं स्मृतीचं कुटुंबीय हॉस्पिटलमध्ये दाखल झालं त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी स्मृतीच्या वडिलांना नेमका काय त्रास झाला हे सांगितलं त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवणं गरजेचं असल्याची माहिती दिली सोबतच स्मृतीच्या लग्नाच्या इव्हेंट मॅनेजरनं सुद्धा लग्न पुढे ढकलण्यात आलंय स्मृतीच्या वडिलांची तब्येत धोक्याबाहेर असली तरी ते पूर्णपणे ठीक नसल्यानं लग्न पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलाय हे मीडियाच्या समोर येऊन स्पष्ट केलं हे सगळं घडलं दुपारी त्यानंतर संध्याकाळी आणखी एक बातमी आली स्मृतीचा होणारा नवरा पलाशची तब्येत बिघडली असून त्यालाही सांगलीच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलंय ऐन लग्नाच्या दिवशी स्मृतीचे वडील आणि पलाश या दोघांची तब्येत बिघडल्यानं आणि लग्न नेमकं कधी होणार हे समोर येत नसल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं त्यात अजूनही दोघांच्या कुटुंबियांकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया समोर आली नव्हती मन मग त्यानंतर पलाशची आई अमिता मुच्छल यांनी माध्यमांशी बोलताना काही खुलासे केले हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना त्यांनी सांगितलं की पलाश स्मृतीच्या वडिलांच्या खूप क्लोज आहेत स्मृतीपेक्षा हे दोघं जास्त क्लोज आहेत जेव्हा ते आजारी पडले तेव्हा स्मृतीच्या आधी पलाशने डिसिजन घेतला की जोपर्यंत अंकल ठीक होत नाही तोपर्यंत मी लग्नाचे फेरे घेणार नाही हळदीचा कार्यक्रम झाला होता त्यामुळे आम्ही पलाशला बाहेर जाऊ देत नव्हतो पण रडून रडून त्याची तब्येत खराब झाली इतकी की त्याला चार तास हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागलं तिथं त्याला आय व्ही ड्रिप द्यावी लागली ई सी जी टेस्ट करावा लागला बाकीच्या इतर टेस्टही झाल्या आता सगळं काही नॉर्मल असलं तरी तो खूप स्ट्रेसमध्ये आहे अशी माहिती पलाशच्या आईनं दिली पलाश आणि त्याची बहीण पलक हे दोघंही मुंबईला परत आले असून पलाश सध्या हॉस्पिटलमध्ये नाही तर घरी आराम करतोय असंही त्याच्या आईने सांगितलं अमिता यांनी आणखी एका गोष्टीबद्दल खुलासे केले स्मृतीच्या वडिलांना नेमकं काय झालं होतं अमिता यांनी सांगितलं की लग्नाच्या एक दिवस आधी त्यांनी खूप डान्स केला ते खूप खुश होते इंस्टाग्रामवर त्यांनी सुद्धा टाकत होते जेव्हा आम्ही वरातीचं प्लॅनिंग करत होतो तेव्हा त्यांना त्रास व्हायला लागला आधी त्यांनी सांगितलं नाही पण नंतर त्यांची तब्येत इतकी बिघडली की डायरेक्ट अँब्युलन्सच बोलवावी लागली तेव्हा फक्त लग्नाचे फेरे घेणं बाकी होतं पण त्यांची तब्येत सिरियस असल्याचं कळल्यावर लग्न पुढे ढकलण्यात आलं पण लवकरच सगळं काही ठीक होईल आणि पलाश आणि स्मृतीचं लग्न होईल असा दावा पलाशशाईकडून करण्यात आलाय हे सगळं जे घडलं जे अधिकृतपणे सांगण्यात आलं ते होतं पण या सगळ्यात सोशल मीडियावर वेगवेगळ्या थिअरीज चर्चेत आल्यात रेडिटवर काही पोस्ट व्हायरल होत आहेत ज्यात पलाशचं कोरिओग्राफरसोबत अफेअर होतं लग्नाच्या दिवशी ही गोष्ट स्मृतीला समजली आणि त्यातूनच हे लग्न मोडलं असा दावा करण्यात येतोय पण अर्थात याला कोणताही आधार नाही त्यात सोशल मीडियावर काही स्क्रीनशॉट्स फिरतायत मॅरिडी कोस्ट नावाच्या एका अकाउंटवरून पलाशसोबतच्या चॅटिंगचे स्क्रीनशॉट शेअर करण्यात आले आहेत एक मेच्या स्क्रीनशॉटमध्ये पलाश या मुलीला पुढच्या आठवड्याप्पा फ्री असल्यावर आपण मारिएटला स्विमिंगला जाऊ असं म्हणतोय यावर तो डेट करतोय ना असा रिप्लाय त्याला मिळतो यावर पलाश मेसेज करतो की याचा अर्थ आपण स्विमिंगला जाऊ शकत नाही असा होत नाही मग ही मुलगी मेसेज करते की लोक तुला ओळखतात आपण सोबत गेलो तर ते वियर्ड वाटेल यावर पलाशचं उत्तर येतं मी माझ्या फ्रेंडसोबत चिल करतोच यात वियर्ड काही नाही मी माझ्या असिस्टंटला कॉल करून ठेलीन त्यामुळे आपण ग्रुपमध्ये आहोत असं वाटेल यावर ही मुलगी तू तिला दररोज भेटतो नाही असं विचारते तेव्हा पलाश रिप्लाय करतो की याबद्दल नको विचारू आम्ही लॉंग डिस्टन्समध्ये आहोत तीन ते पाच महिन्यातून एकदा भेटतो फक्त याआधी मी तिच्यासोबत टूर वर्क चिल करायला जायचो पण मागच्या दोन वर्षांपासून माझ्यासाठी सगळं खूप हेक्टिक झालंय असं पलाश म्हणतो यावर ही मुलगी रिप्लाय करते की हे खूप वाईट आहे पलाश मेसेज करतो की यामुळेच आम्हाला वेळ मिळत नाही आहे आणि हाच प्रॉब्लेम आहे पण जे आहे त्याचं आहे यावर या मुलीचा रिप्लाय येतो पण तुझं तिच्यावर प्रेम आहे ना या मेसेजवर पलाशचं उत्तर असतं तू सगळं याच गोष्टी बोल मग पलाश पुन्हा मेसेज करतो तू उद्या फ्री आहेस का आपण पहाटे पाच वाजता वर्सोवा बीचला जाऊ आपण कधी भेटायचं असे वेगवेगळे मेसेज पलाश या मुलीला करतोय असा दावा या स्क्रीनशॉटमधून करण्यात आला आहे सोबतच मुली या मुलींना आपण कधीही पलाशला भेटलो नाही असे एका स्क्रीनशॉटमधून सांगितलंय या स्क्रीनशॉटचा आधार देत पलाशनं स्मृतीसोबत चीट केलं त्यामुळे त्यांचं लग्न मोडलं असा दावा सोशल मीडियावर होतोय पण याला इथं बळ कशामुळे मिळालं तर स्मृतीनं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून लग्नाच्या कार्यक्रमाचे सगळे फोटो काढून टाकलेत पलाशनं स्मृतीला प्रपोज केल्याचा व्हिडिओसुद्धा तिनं आपल्या अकाउंटवरून काढून टाकलाय तिनं पलाशसोबतचे जुने फोटो अकाउंटवर ठेवले असले तरी लग्नाचे सगळेच फोटो काढून टाकलेत फक्त स्मृतीनंच नाही तर तिच्या सुद्धा हे फोटो आपापल्या अकाउंट्सवरून काढून टाकलेत आणि नेमकं काय घडलं का या चर्चा सुरू झाल्यात त्यात स्मृतीचे वडील ॲडमिट असताना ती वडिलांना हॉस्पिटलमध्ये भेटायला जात असताना पलाश तिच्यासोबत का थांबला नाही तो मुंबईला का आला तो आणि स्मृतीचे वडील क्लोज आहेत तर तो तिच्या वडिलांसोबत सहज थांबू शकला असता था। काहीतरी बिनचलंय म्हणूनच तो मुंबईला आलाय असेही प्रश्न आहेत अजून तरी पलाशनं स्मृतीला प्रपोज करतानाचा व्हिडिओ आणि तिच्यासोबतचे फोटोज डिलीट केलेले नाही आहेत त्यामुळे या चर्चा फेक असल्याची शक्यता अर्थातच आहे अजूनपर्यंत या दोघांकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही त्यामुळे या सगळ्या निव्वळ चर्चाच आहेत बाकी तुम्हाला लोकांच्या पर्सनल जीवनात काय इंटरेस्ट आलाय तुम्ही कशाला नाक खोपतात तो गेलता का बघायला असं म्हणत मापक काढू शकताय पण इथवर व्हिडिओ इंटरेस्ट घेऊन बघितला याचा अर्थ गॉसिप गट सदस्य होणं कुणाला आवडतंय हे समजून यायला पुरेस आहे त्यामुळे तुमचं धैर्य तुमच्यापर्यंतच ठेवा आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या अक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा तोपर्यंत मनापासून धन्यवाद भेटूया नवीन व्हिडिओमध्ये